सोलापूरच्या तापमानात दिवसेंदिवस वाढ होत आहे. आतापर्यंत बेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान असलेला सोलापूरच्या तापमानाचा पारा त्रेचाळीस अंश सेल्सिअस पार झाला आहे. यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक व उच्चांकी त्रेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमानाची नोंद काल सोलापूर शहर व परिसरात झाली. सोलापूर शहर व परिसरात सूर्य अक्षरशः आग ओकत होता. अंगाची लाही लाही करणारे कडक ऊन पडू लागल्याने दुपारच्या सुमारास सोलापुरातील रस्ते निर्मनुष्य होऊ लागले आहेत. उन्हापासून बचाव करण्यासाठी सावलीचा आधार घेतला जात आहे. बाहेर उन्हाचा कडाका आणि घरात उकाडा असे दुहेरी संकट सध्या सोलापुरात आहे. सोलापूरच्या तापमानाचा पारा आता चव्वेचाळीस अंश सेल्सिअसच्या दिशेने वाटचाल करू लागला आहे. पुढील दोन दिवस शनिवार आणि रविवार सोलापूरचे तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. रविवारपासून गुरुवारपर्यंत सोलापूर शहर व परिसरात वातावरण ढगाळ राहील. या कालावधीत विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस हजेरी लावेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.